Everyone, this is Bhavana and I welcome you all to Namaste. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझ्या भावाच्या लग्नाचं केळवण बघणार आहोत. माझ्या बहिणीच्या घरीच हे केळवणाचा कार्यक्रम ठेवलेला होता आणि आम्ही त्यासाठीच आत्ता तिच्या घरी आलेलो आहे. लग्नाच्या आधी या केळवणाचा कार्यक्रम केला जातो आणि जिथे आपल्या जवळची लोकं, आपले आप्तस्वकीय आपल्याला जेवणासाठी बोलवतात. <laughs> टाका टाका.
घडीला या साखरेची गोडी, सुख मावे ना ग बाई उरी.
कोणी डेकोरेशन केलं त्याला ठेवायला लागेल.
मला बघ कसं.
तेरा फुल सूख गया.
नाही, ती विसरली द्यायचं.
Thank you. केळवण ही काही आजची नवीन प्रथा नाही आहे, ही पूर्वीपासून चालत आलेली आहे. फक्त आता त्याला नव्याने स्वरूप दिलेलं आहे, थोडंसं डेकोरेशन केलं जातं. इथे त्यांनी ही किती सुंदर रांगोळी काढलेली होती. विहानला हे सगळं नवीन वाटत होतं, कारण UKवरून तो आला आणि आज पहिल्यांदाच यांना सगळ्यांना भेटत होता.
मी मावशी ना.
सर्वांनी माझ्या भावाचे फुलांनी स्वागत केले आणि इतकं सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं त्याच्यासाठी. आता विहान सगळ्यांना ओळखण्याचा प्रयत्न करतोय. विहान 1-1.5 वर्षापूर्वी त्यांना भेटलेला आहे आणि आता पहिल्यांदा त्यांच्या सगळ्यांना भेटतोय.
कोण आहे सांग.
Who is he?
ही कोण आहे? हा कोण आहे? ही कोण आहे?
असं लाजतं काय तू?
ही कोण आहे?
नाही.
डॉक्टर माव, डॉक्टर माव.
इकडे बघ, इकडे बघ.
मला मला कुमाऊ.
मावशी, मावशी.
मावशी.
आणि मी कोण आहे?
तो ती.
हा नंदू मामा. मी कोण आहे?
आणि ही कोण आहे?
चमदादा.
ही कोण आहे?
ही कोण आहे?
तरू दीदी. ही शरू दीदी आहे.
ही शरू दीदी, शरू दीदी.
ही कोण आहे? ही ही
मी कोण आहे? गोगी माऊ.
दोघी मामा.
Yes, you know driving ना?
No.
No. Then
We don't have license.
Vivi, who drives for you?
Maki, because they don't.
Yeah, Bibi come to Dubai.
काहीतरी खूप एक्सप्रेसिव्हली सांगता, ऐका.
हा.
ती गाडी खूप मोठी.
मोठी. Open roof,
Open roof, open dicky.
Kali.
म्हणून तुला नाही येत का ड्राईव्ह करता?
छान गप्पा झाल्यानंतर आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला.
मग ते खरं जुन्याच
केळवण हा एक पारंपरिक मराठी समारंभ आहे आणि लग्नाच्या एक 10-15 दिवस आधीपासून तो केला जातो. त्यामध्ये आपले जे नातेवाईक आहेत ते आपल्याला जेवायला बोलवतात आणि तिथे फक्त जेवणच नसतं तर आशीर्वादही मिळतो. आणि हे फक्त होणाऱ्या नवरदेव आणि नवरीसाठी तर नसतंच, पण त्याचबरोबर घरातली सगळी जवळची मंडळी, आई वडील, भाऊ बहीण आणि काका मावशी हे सगळ्यांना एकत्र बोलवलं जातं. आपला एक छान सगळ्यांचं गेट टुगेदर होतं लग्नाआधी, एकमेकांसोबत छान गप्पा होतात, एक फॅमिलीची बॉन्डिंग होते, म्हणूनही हा केळवण केला जातो. आपल्याकडचे सगळे सण आणि सगळ्याच परंपरा एकत्र आणण्यासाठी आणि परिवाराला बांधण्यासाठी असतात. केळवणही त्यातलाच एक आहे. खरं तर आठवणीत ठेवण्यासारखाच हा एक क्षण असतो. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.